तर मित्रांनो, हे tishart घेतल्या मी दोन, चांगले आहे का काय माहीत. <laughs> तर मित्रांनो, आता हे सचिन भाऊ आहे आणि काल त्यानं बिग बॉसचा एपिसोड पाहिला म्हणजे, आणि मेन म्हणजे आग बबुला झालेली आहे. पाहून घ्या त्यांचा थोबाड पाहून घ्या.
रुचिता भी गद्दार निघाली.
<laughs> विशाल बी निघाला. अरे सब गद्दार आहे आणि हा बी गद्दार आहे एक नंबरचा. तर मित्रांनो, हा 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 गद्दार आहे, हा एक नंबर.
रुचिता भी गद्दार आहे.
दीपाली.
दीपाली समजदार आहे.
हो. कारण?
आणि काही काही कसं राहते, तो शिकलाले नाही रोशन, त्या इंग्लिश वर्ड थोडेसे दिमागाच्या बाहेर जाते आणि बोलासाठी बी हार्ड जाते. तर तुम्ही तो तो त्याचा मुद्दा उचलून आहे ना नकल करून राहिले, ते तुमचं चुकते.
हा चुकते का आम्ही? हा किती चुकून आला हे मित्रांनो तुम्हाला समजून राहिलं? हा गावठी बिग बॉस आहे म्हणजे इंग्लिश बोलून राहिला हा इथं. टेल मी अबाउट म्हणजे काय माय भाई. जाऊ द्या, चला मग आम्ही जातो ना. कुठे चाललो आपण?
भोकात.
व्हिडिओ काढणं आपला.
हे काय व्हिडिओ चालू आहे, सांग ना व्हिडिओ काय
हे आपलं दुकान, आपलं घ्या दुकानाचं याड आली पाहिजे थोडे.
ये मग इकडे.
हे आपल्या दुकानाची ॲड आली पाहिजे ना टायराची, टायरचे.
हा.
हे टायर भेटते इथे आपले.
हा.
हे टायरचे दुकानात ॲड आली पाहिजे आपल्याला.
हा.
टायर हे आपलं दुकान आहे MRFची.
बर, हा, अजून?
आणखी इथे सर्व काम, ओला गाडीचे काम किंवा पंचर वंचर सर्व होते.
इलेक्ट्रिकलची गाडी.
हा, इलेक्ट्रिकच्या गाड्या, ओला गाड्या, सर्व प्रकारच्या गाड्याचे रिपेअरिंग होते.
हो.
एक नंबर.
चल.
चला चला, हा.
येऊ मग मी.
या हो, या.
हा काका, हा काका, बोला काका.
अरे हमारा निकालना है.
हा लो काका.
हाँ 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 हाँ.
बहुत स्मार्ट दिख रहे काका तुम.
हाँ.
हाँ काका.
अरे मेरी दाढ़ी.
हाँ काका.
हाँ.
हीरो दिख रहे.
हीरो है ना?
हाँ, विलन नहीं, हीरो.
हे इथे युट्यूबवर इथे चॅनल आहे मोठं जात.
अरे तो टायर ना.
लय मोठा आहे. चॅनल रे चॅनल.
चॅनल कोणतं चॅनल आहे?
नागेश गाडेकर.
हा, नाही ते सौदा उद्या.
हा.
एक नंबर.
हा.
चाय घेता भाई?
नाही नाही, चाय आता.
नागेश भाई, नागेश भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
शहर में.
शहर में, शहर में एक ही नाम चलेगा, नागेश भाई.
जय महाराष्ट्र.
जय महाराज.
तर भाई आता मेन एक
हा हा, 2 मिनिटात जात.
हो, तर मित्रांनो, जस्ट काय झालं आहे, रोशन दादाच्या ह्याच्यावर ट्रोल होत आहे, खूप जण ट्रोल करत आहे. मेन म्हणजे काय की भाई त्याला इंग्लिश येत ती. अरे भाई, असा विषय होता तो की भाई त्याचं शिक्षण झालं नाही आहे, शिक्षण कमी झालं आहे, ठीक आहे. आणि आपले सचिन भाऊनं तेच मुद्दा उचलला आहे आणि आज तो व्हिडिओ टाकणार आहे की भाई माया म्हणणं एकच येऊन राहिलं की भाई ट्रोल करू नका. ट्रोल करून कसं असते, तो शिकला नाही आहे, त्याला येत नाही आहे, मग याचा अर्थ असा नाही आहे ना की भाई सगळ्यांनी ट्रोल करा, तो असा आहे, तो तसा आहे. हा, असं नका करू की भाई साधा माणूस आहे तो, खूप स्ट्रगल करून गेला आहे. तर माझ्या म्हणणं एकच आहे, तुमच्या इकडून सपोर्ट नाही होत ना तर नका करू, पण ट्रोल करू नका त्या व्यक्तीला. माझं म्हणणं एकच येऊन राहिलो, कारण की तो साधा आहे, खूप साधा आहे. अरे मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, दिवसानं हमाली करायचा तो, हा, आणि रातच्यानी जिम करायचा, जिम करून फॅमिलीला टाईम द्यायचा. अरे त्याच्या, अरे पिक्चर पाहिले त्याजवळ टाईम नव्हता. आता काय सांगू मी, कारण की तो आपल्याच गावचा आहे, बडनेरचा आहे, आम्हाला माहिती आहे, त्यांच्या स्टोरी आपल्याला माहीत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि खूप साधा माणूस होता तो, अजून काय पाहिजे. तर भाई माझ्या म्हणणं एकच आहे, भाई तुम्ही ट्रोल करू नका, खूप सपोर्ट करा. चला, जय महाराष्ट्र. तर भाई मित्रांनो, हे टी शर्ट घेतल्या मी दोन, चांगले आहे का काय माहीत. <laughs> सचिन भाई खोल के देख बोला एक ऐसे बताओ, ये नीली और लाल अच्छी दिख रही ना. तर मित्रांनो, हे घेतल्या दोन मी, सचिन भाऊ घालून पाहिजे. <laughs>
मेरा धड़ी दिख रहा है उसमें, मुंडी का दिख रही है.
एक दे, तू ही तो वही दिखा रहा, ऐसा दिखा ना तू. ये देखो सचिन भाऊ को देखो, सचिन भाऊ आज सिख बन गया है.
चलो.
चलो हम जा रहे हैं अभी, हमारा हो गया, ये हमने बॅग उठाई. मित्रांनो चला मग मित्रांनो,
बाबा, आपण तीर्थात जाऊ का?
चला मग मित्रांनो.
बस.
सचिन भाऊ ये लेना है क्या तेरे को?
नहीं.
सचिन भाऊ क्या ले रहा? पैंट ले रहा, शर्ट ले रहा, औकात के बाहर.
सब औकात के बाहर है.
<laughs> सचिन भाऊ औकात के क्यों बाहर है? वाय? सचिन भाऊ चश्मे लेना है, चश्मे मेरे को लेना है ना.
साइन नहीं करना है ना? नहीं लेना.
तर भाई आता घरी आलो मी, हे पाहू शकता चहा चहा बनवत आहे कस्टमरसाठी. तर भाई या ब्लॉगला नक्की लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय महाराष्ट्र.